स्त्रीच्या ओठांची इशारे पुरुषांना मिळाली तर समजून पुरुष आपल्या भावना स्पष्टपणे स्त्रियांबरोबर व्यक्त करू शकतात. परंतु स्त्रियांच्या बाबतीत हे भरत नाही. काही स्त्रिया या आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी घाबरतात, त्यामुळे त्या बोलून दाखवत नाहीत. परंतु त्यांच्या काही शारीरिक इशारांवरून ते समोरच्या व्यक्तीला समजू शकते. जर एखाद्या महिलेला एखादा पुरुष आवडला असेल तर ती आपल्या ओठांच्या काही इशारावरून ते त्या पुरुषाला सांगत असते. ते त्या पुरुषांनी समजणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच आजच्या या लेखांमध्ये आपण स्त्रिया कशा प्रकारे ओठांची इशारे देतात त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जीवनामध्ये तर तुम्हाला प्रत्येक जण धोका देईल, परंतु तुमचे कष्ट हे तुम्हाला कधीच धोका देणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोणी समजून नाही घेतले तर काही फरक पडत नाही, परंतु ज्याच्याकडून आपण अपेक्षा ठेवतो त्यानेच आपल्याला जर समजून घेतले नाही तर त्याचे दुःख आपल्याला फार होते. जर आपल्यामुळे कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख होत असेल तर त्याच्या आयुष्यातून आपण दूर जाणे कधीही चांगले असते. आजकाल एखाद्याची आठवण काढणं खूप सोपं आहे, परंतु एखाद्याची पसंत बनवून राहणे खूप अवघड आहे. जीवन जगायला काय पाहिजे? फक्त एक व्यक्ती जी तुमच्यावर तुमच्यापेक्षा जास्त प्रेम करेल, तुमच्यापेक्षा जास्त तुमची काळजी घेईल. कोणतेही प्रयत्न न करता मिळालेले गोष्टी कधीच महत्त्वाची नसते. जर एखादा स्त्रीला एखादा पुरुष आवडत असेल तर ती त्या पुरुषाला काही शारीरिक ओठांचे इशारा देत असते, तेच आपण जाणून घेऊया. जर एखादा स्त्रीला पुरुष आवडत असेल किंवा ती त्याच्यावर फुल फिदा झालेले असेल तर त्या पुरुषाला पाहून ती सतत आपला ओठांवरून हात फिरवत असते. हाताच्या बोटांनी ओठांचे हलके चिमटे घेते. त्याचबरोबर सतत पोट ओले करून बोलत असते. त्याचबरोबर ती प्लेट सतत दातांनी चावत असते. एक वेगळाच प्रकारची नर्वस तिच्यामध्ये निर्माण झालेली असते. जर अशी कोणती स्त्री तुम्हाला पाहून करत असेल तर नक्कीच तुम्ही समजून जा की ती तुमच्यावर खूप आकर्षित झालेले आहे. आपल्यावर एखादी स्त्री आकर्षित झालेले आहेत की नाही हे पाहण्यासाठी सतत तिच्या ओठांकडे पाहणे गरजेचे नाही. तिच्या हावभावमधील बदल, तिच्या बोलण्यातील बदल, त्याचबरोबर तिच्या डोळ्यांतील बदल हे पाहून देखील आपण तिच्या मनातील भाव ओळखू शकतो. एखाद्या स्त्रीला जर पुरुष आवडत असेल तर नक्कीच ती तिच्या वागण्यातून, बोलण्यातून ते इतरांना समजत असते.